नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. बॉयफ्रेंड सोबत पळून गेल्याने बापाने आपल्या मुलीला संपवलं आहे. नंतर तिचा मृतदेह घरातल्याच बाथरूममध्ये लपवून ठेवला, पण हे फार काळ पोलिसांपासून लपून राहिलं नाही. तर ही घटना कुठे आणि कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दुसऱ्या जातीच्या मुलासोबत पळून गेली म्हणून एका बापाने आपल्या मुलीची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. बिहारमधील समस्तीपुरा येथे ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी मुकेश सिंग याला अटक केली आहे. मुकेश सिंगची मुलगी साक्षी हिचे तिच्याच येथे राहणाऱ्या एका तरुणासोबत अफेअर होते. मात्र ते दोघे वेगवेगळ्या जातीचे असल्याने तिच्या घरच्यांचा त्यांच्या अफेअरला विरोध होता. त्यामुळे 5 एप्रिलला ती मुलगी तिच्या बॉयफ्रेंडसोबत दिल्लीला पळून गेली. त्यानंतर तिचे वडील दिल्लीला गेले आणि तिला समजावून घरी परत घेऊन आले. मात्र 2 दिवसांनी साक्षी अचानक गायब झाली. त्यामुळे साक्षीच्या आईने मुकेशला तिच्याबाबत विचारले, तेव्हा त्याने ती पुन्हा पळून गेली असेल असं सांगितलं. त्यानंतर जेव्हा तिच्या आईला त्यांच्या वागण्याचा संशय आला तेव्हा तिने पोलिसात धाव घेतली आणि पोलीस जेव्हा त्यांच्या घरी आले तेव्हा त्यांना घरात कुबट वास येत असल्याचे जाणवले. त्यांनी घरात शोधाशोध केली असता एका बंद बाथरूममध्ये साक्षीचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी तात्काळ मुकेश सिंगला अटक केलेली आहे आणि फक्त आंतरजातीय प्रेम मान्य नाही म्हणून एका बापाने आपल्या पोटच्या मुलीचा अशा पद्धतीने जीव घेतला आहे. या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.